राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आज शेतात येऊन आज बैल ते बाहेर काढलेत, त्यांना गवत टाकलंय तोडून आणि अजून पण तोडून ठेवलं इथं काही, कारण मला आता खालच्या शेताकडे जायचं तिकडं. हे पहा, हे गवत आहे काही कापिलेलं गवत आहे काही बांधावरचं आणि आपलं गिन्नी गवत आहे काही, ते तोडून मस्तपैकी ठेवलंय. ते तोडून ठेवलं म्हणजे कुणी पण टाकीत आहे, कारण मला यायला जायला परवडत नाही, खाली लांब आहे तिकडे शेत ते. आणि तिकडे जर बैल न्यावा तर तिकडं ढासं पण खूप खूप चावते तिकडं, त्याच्यामुळं बैल बी लय परेशान होते तिकडे शेतामध्ये, त्याच्यामुळं बैल पण न्यायचे नाहीत. तर चला निघालो आता तिकडं करायची आता फवारणी चालू. ते पण निघालो आता. औषधाची पिशवी पाठीमागं समोर फवारा ठेवलेला आहे तिकडं. चला दाखवतो खाली आता जाऊन पाणी भरायचं, अजून सौर ऊर्जेची मोटर चालू करायची. चला मग निघालो आता तिकडे खाली, दाखवतो पुढे गेलं. तर हे पहा मित्रांनो, आलो इथं खाली हिरीकड सौर ऊर्जा चालू करायला. हिरीला पाणी किती वाढलंय का नाही, वाढलंय, कड्या लेवल आलंय. इकडे या विहिरीला थोडं दमानेच पाणी वाढतंय. चला करू सौर ऊर्जेची मोटर चालू. पाणी बी येते का नाही, निघतं का नाही काय माहिती वर, कारण इथून बरंच लांब आहे, 50-60 पाईपावर आहे. आणि पाणी असं मारतंय पण ते सध्या ऊन नाही, त्याच्यामुळं काय गॅरंटी लागा ना. हे बटन आहे मित्र याचं चालू करायचं, झालं चालू. चला बघू येतंय का नाही पाणी, किती वेळ लागत आहे काय माहित, कारण हे सौर ऊर्जा पण 3 HPचा आहे आणि ऊन पडलं नाही, त्याच्यामुळे काय गॅरंटी सांगता येत नाही. तर हे पहा मित्रांनो, जमन का प्यायला हे? सर्द्या व्हायच्या नाही त्या पाण्याने. हे पहा मित्रांनो, सौर ऊर्जेची मोटर चालू केली, एवढं पाणी येतं इथं. 3 HPचा पंप आहे. बरं बरं जाय. झाली दुपार आता, काय राहिलं आता टाक्या भरायच्या, पुन्हा मोटर बंद करायला जायचं.
एवढं पाणी चालतं तरी बी चांगलं आलं, कारण ऊन असल्यावर एकदम फास्ट येते, पण ऊन नाही त्याच्यामुळे पाणी कमी यायला लागलं. चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट फवारा हाणताना. पाहिजे फवारा, औषधं ते ठेवले तिथे. भरीत औषधं. एक जोडीदार बी यायला लागलाय. काय राहिला आता? तर हे पहा मित्रांनो, झाली फवारणी चालू. आलाय तुमचा माधू पण. दुपार आला, फार दुपार केली त्यांनी यायला. टाकले औषध सारे. फिरायला मित्रांनो, नाव काय?
थ्रिप्स.
थ्रिप्सतील.
थ्रिप्स किल.
थ्रिप्स किल. 40 ml. ते पुडा दिसतोय तो, त्याचे 4 चमचे बारीक बारीक, टॉनिक 40 ml. ते टाकलं, शेवर टाकलं, टाक म्हणजे पाहून तो पण टाकायचं ते. संपलं, विसार हे सळून टाका, दुसरं फोडू. चला मित्रांनो, करतात आता, करतात फवारणी चालू. तर चला मित्रांनो, केल्यात, भरल्यात टाक्या, निघालो ते तिथं पुढं वळकन. मी मागे यायच्या आधी, हा पुढचे धरतो. मागे यायच्या अगोदर चालू केली, एक टाकी आणली होती. आता दोघं पण झालं चालू आता.
चला मित्रांनो, करू सुरू आता.
कर चालू. तर हे पहा मित्रांनो, झाल्यात आता फवारणी चालू. आज वातावरण पण चांगलं आहे. माझं तर गेला लांब पार, मी इकडंच आहे. तर चला, दाखवतो असंच दिवसभराचे. पाऊस येतोय का काय, काय माहित. आज भरपूर भरपूर गरमत आहे आज.
केलंय चालू आता.
तर हे पहा मित्रांनो, आता इथं आवरलंय फवारायचं. आता चाललो तिकडं खाली संतोषी माताकडं.
औषध घे.
ते पुढचं ते खोडं झालंय आणि हे एक शेडवालं एक. तर चला, चाललो दादा तिकडं. एक घेतले तर औषधं बकेट. तिकडून चल ना असं वाटायला जाऊन. आता तिथं बी 4-5 टाक्याचं आहे, एवढं घ्यायचं मारून आणि परत तिकडे काही मळ्यात आहे.
चाललो मग आता तिकडे मित्रांनो, दाखवतो आता खाली गेलो.
कांदा गवून आलाय, पाणी जवळ ठेवायचं ना बरोबर.
टाक्या भरलेल्यात, तिथून चाललेल्यात भरून. तर हे पहा मित्रांनो, इकडे पण आलो आता संतोषी माताकडून, तिथून त्या भरून आणलेल्या टाक्या मारल्यात आणि आता चाललो डबल भरून आणायला. आता वड्यातून पाणी येतं तर थोडं अजून लय झालं, 2-3 टाक्या पडते ना अजून. आलाय माझं औषध आणि ती गाडी लय पाय फसायला लागली इथं. कसं होईल कसं होईल आता त्या वड्याकडे जायला वाट बघा, कसली सारा चिखलच.
वहिनीचं ऐकून कोणतंच काम भलं होत नाही, तुला एक माहिती का? कवच
गेलेलं परवडं असतं.
हा.
चांगली चांगली रे, तेवढं ते चिखल आहे फक्त. मित्रांनो, हे संतोषी माताचं मंदिर आहे. इथं पहा, हे किती अडचण झाली सरी, कोणी जाते का नाही हो संतोषी माताच्या मंदिराकडे. लय अडचण झाली तिथं गवत आणि ते. चला आलो तो वड्यापाशी. वड्याला कसं पाणी भाड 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 वाहत आहे.
मोबाईल बुक केला ना मी 28,000चा, आपला 28 ना 38.
बर.
व्हिडिओ काढायला.
बर. तर हे पहा मित्रांनो, बघा पाणी काळ छार पाणी वाहत इथून.
बाबू खडे.
इकडे टोचत भरायच्या कुठं टाक्या रे?
इथंच न.
इथं बकेट नाही ना बोलणार नाही.
अर्धले अर्धले बरं तुम्ही इकडे इकडे.
अरे मासे पण मासे आले, बारीक बारीक मासे.
हा. कुठे?
लय बारीक येते, पिल्ले पिल्ले एकदम.
धर ना वहीन, संध्याकाळी पार्टी जबर नाही वास. ओय बाबा, एकादशी.
चला मित्रांनो, भरतो टाक्या आता.
एका
मित्रांनो आलो तर टाक्या भरून घेऊन. इकडे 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 तो आले ते इकडे वळकण केलेलं मी, ती रेस मारलेली. चला घेतो तर आबाळ पण लय आबाळ आलाय, आता पाऊस येणारच आहे. फवाऱ्यातली चार्जिंग पण संपली माझी, आता ही टाकी बी लवकर खाली होती का नाही काय माहित. तर हे पहा मित्रांनो, फवाऱ्याची चार्जिंग पण संपली, <laughs> स्पीड एकदम कमी आली त्याची आणि आबाळ पण भरपूर आलंय.
थांब बाई, थांब, मग पाय लागले फसा इथं. थांब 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 थांब.
तर हे पहा मित्रांनो, आता थोड्यासाठी पाऊस आला राव, आता अजून बरंच झालं असतं फवारायचं. चला पाऊस आला, घोटाळा झाला मध्येच. मग मी बसलो शेडमध्ये, लय बसला डोक्याला हात लावून. डोकं दुखायला लागलं, अजून राहिलं नाही.
चला मित्रांनो, दाखवतो शेवट उघडल्यावर. पाऊस काय लय एवढा जास्त नाही, पण थोडाच आहे, पण काय फवारण्या बंद झाल्या. तर चला मित्रांनो, झाली सुट्टी, पावसाने केली सुट्टी. लवकरच 4, 4:30लाच फवारणी. आता जायचं डायरेक्ट वर. बैल ते चारावं लागत थोडेफार, पाऊस जर नाही आला परत तर. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. 3000 सबस्क्राईब लवकरच झाले पाहिजे आपले. चला, कर रे, बाय बाय कर. बोलतो का नाही काय? वर बघा ना हो.
डोकं दुखायला लागलं, पाऊस नाही.
डोका दुखा लागला का?